मराठा समाजाला दोन आरक्षण मिळतात, मग दोन पैकी कोणतं आरक्षण ठेवायचं हा निर्णय सरकारनं घेतला का, असा सवाल मुंबई हायकोर्टानं सरकारी वकिलांना केलाय. SEBC आरक्षणाविरोधात मुंबई हायकोर्टात सुनावणी पार पडली आणि यावेळी मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला आरक्षणावरून सवाल विचारलेला आहे. मराठा समाज मागास आहे असा युक्तिवाद महाधिवक्ते वीरेंद्र सराफ यांनी केलेला आहे. तर मराठा समाज दोन आरक्षणाचा लाभ कसा घेतात असा सवाल याचिकाकर्त्यांनी विचारलाय. तर मुंबई हायकोर्टात काय युक्तिवाद झाला पाहूयात. काही पात्र मराठ्यांना कुणबी दाखले देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. तर कोर्टाने विचारलं, तुम्हाला आता दोन आरक्षण आहेत, कोणतं आरक्षण कायम ठेवायचं सरकारनं निर्णय घेतला आहे का? तर महाधिवक्त्यांनी म्हटलेलं आहे, राज्यात 28% मराठा समाज, त्यातील 25% हे गरीब असल्याचं महाधिवक्त्यांनी सांगितलं. तर संचेती यांनी सांगितलं, मराठा समाज हा मागास नाही. त्यानंतर कोर्ट म्हणालेलं आहे, मराठा समाज मागास नाही हे पटवून द्या. सक्षम असण्याची व्याख्या काय आहे अशी विचारणा देखील कोर्टानं केली. तर त्यावर मराठा समाजातील लोकांकडे फ्लॅट, पक्की घरं, मग मागास कसे असं संचेती यांनी म्हटलेलं आहे. संचेती, तुम्ही जे म्हणता आणि प्रत्यक्ष आकडेवारी यात फरक दिसतो. उच्च शिक्षणात मराठा मुलींची संख्या कमी होते असं कोर्टानं म्हटलं. तर वीरेंद्र सराफ यांनी म्हटलेलं आहे, मराठा मुलं उच्च शिक्षण कमी घेतात. दरम्यान SEBC आरक्षणावर मनोज जरांगेंनी काय म्हटलेलं आहे पाहूयात.
मराठ्यांना 10% आरक्षण दिलंय, ते 50%च्या वरती गेलं म्हणून ते उडणार आहेत. आम्ही पहिल्यापासून सांगतो की मागासवर्ग आयोगाचे निकष आहेत, जी जात मागास सिद्ध होईल तिला 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं, त्याला तुम्ही 50%च्या बाहेर घेताय, त्याच्यामुळे ते आरक्षण टिकतच नाही आहे. कोणी जरी आलं तरी पण पोरांचे ॲडमिशन होते, नोकऱ्या होत्यात आणि ते आरक्षण गेल्यामुळे एक दिवस लेकरांचं आमच्या वाटोळं होतं पुन्हा. म्हणून आमचं म्हणणं आहे की ते 10% आरक्षण 50%च्या आत ओबीसी आरक्षणात घ्या आणि मग ते टिकतंय. असं ते टिकतच नाही आहे, ते उगा आता होईल आहे, तात्पुरतं दिसतंय ते फक्त. म्हणून तर आम्ही ओबीसीतून मागतो की आमचा हक्काच आहे, तेच आम्हाला पाहिजे.
Zee 24 Taas.